नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात एमआयडीसीची आवश्यकता आहे का, यासाठी चाचणी केली जात असून यासाठी जिल्ह्यातील व्यापाऱ्यांना सोबत घेऊन बैठक घेण्यात आली. या ठिकाणी येणाऱ्या काळात एमआयडीसी येणार आहे, त्यामुळे स्थलांतराचा सर्वात मोठा प्रश्न मिटणार असल्याचं दिसून येत आहे. शहादा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर केळी, पपई, मिरची या पिकांचं उत्पादन घेतलं जात असतं. त्यामुळे एमआयडीसी आल्यास केळी, पपई, मिरची या पिकांना देखील चांगला भाव मिळू शकतो. तर दुसरीकडे जिल्ह्यात होणारं स्थलांतर थांबवण्यात मोठं यश जिल्हा प्रशासनाला येऊ शकतं. त्यासाठी एमआयडीसी असणं गरजेचं आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी व्यापाऱ्यांसोबत बैठक घेतली आणि येणाऱ्या काळात शहादा तालुक्यात एमआयडीसी साठी येणार चाचणी देखील यशस्वीपणे घेतली जात असल्याचं अपर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
आज शहादा येथे MIDCची काही आवश्यकता आहे का, याची प्राथमिक चर्चा करण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे. माझ्यासोबत स्थानिक अधिकारी पण आहेत. शहादा शहरामधले एक 25 ते 30 उद्योजक, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि इतर सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. अत्यंत साधक बाधक चर्चा या ठिकाणी झालेली आहे आणि या ठिकाणी MIDCची खरोखर गरज आहे. या ठिकाणी ॲग्रो बेस्ड इंडस्ट्रीसाठी खूप मोठा स्कोप आहे, कारण शहादा हे कमर्शियल हब आहे, जे गुजरात आणि MP राज्यांना जवळ आहे आणि त्यामुळे या ठिकाणी उद्योगांची चांगल्या प्रकारे वाढ होऊ शकते. MIDC आली म्हणजे शासनामार्फत वीज, पाणी आणि जमीन ही कन्सेशनल रेटमध्ये उपलब्ध होते. सगळ्या ज्या सोयी उद्योजकांना आवश्यक आहेत त्याचं देखरेख आणि दुरुस्ती हे एकाच ठिकाणी होतं आणि ज्याचा फायदा उद्योगांना होतो. आणि एक खूप चांगली उद्योजकांच्या चर्चेमध्ये एक गोष्ट निघाली की उद्योगामधून इतरही उद्योग निर्माण होतात. त्या उद्योगात काम करणारे कामगार असतील, त्या उद्योगातून तयार होणारं प्रॉडक्ट असेल, त्याचं पॅकेजिंग असेल, त्याचं ट्रान्सपोर्ट असेल, त्याचं मार्केटिंग असेल, म्हणजे ही एक प्रकारची चेन आहे. आणि हे सर्व जे आहे ते ईज ऑफ लिव्हिंगमध्ये येतं. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जो 100 दिवसाचा कार्यक्रम आम्हाला सर्वांना दिलेला आहे, तर त्यामध्ये व्यापारी, उद्योजक आणि अधिकारी यांचा समन्वय असला पाहिजेत. उद्योजक व्यापाऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते तातडीने सुटल्या गेले पाहिजेत. उद्योग आणि व्यापाराला चालना मिळाली पाहिजेत, वाढ झाली पाहिजे. एवढ्यासाठी आजची मीटिंग घेतली.
माझं नाव शरद पाटील, मी BE chemical engineer. आपले सोहम ॲग्रोटेक, केमिनोवा ॲग्रोटेक म्हणून दोन युनिट आहे. आम्ही 40 वर्षापूर्वी स्थापन केलेले आहे. पण जे प्रॉब्लेम फेस करतो आहे बुवा की एक इन्फ्रास्ट्रक्चरमध्येच आमचा जवळजवळ 60% पैसा खर्च होतो आहे. बोरिंग, लाईट घेणे, लँड डेव्हलप करणे, याच्यामध्ये जर MIDC झाली तर खूप गरजेचं होणार आहे. आणि त्याचे परिणाम काय झाले की सर्व युनिट स्कॅटर्ड झाले, कुठेतरी 20 किलोमीटर, कोणी 10 किलोमीटरवर, त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर जास्त लागून फेल्युअरकडे गेले. MIDC जर झाली तर इथं आता बनाना, पपया, रॉ मटेरियल इतकं अवेलेबल आहे. मिरची, सातपुडा सर्वात मोठा सोर्स आहे फॉरेस्ट प्रॉडक्टचा. समजा आमचूर, आमचूर पावडर बनवली जाते. असे बरेच प्रॉडक्ट बनवायला इथं ऑपॉर्च्युनिटी आहे. वॉटर अवेलेबिलिटी चांगली आहे आणि त्यामुळे खूप गरजेचे आहे MIDC होणे आम्हाला.
नमस्कार, माझे नाव डॉक्टर मंजुळा निखिल पाटील. आम्ही सेंद्रिय आणि जैविक खत उत्पादक कंपनीचे मॅन्युफॅक्चरर आहोत. मागील 4 वर्षापासून आम्ही या उद्योगधंद्यात इन्व्हॉल्व आहोत. पण काही सिक्युरिटी पर्पजेस आमचे सॉल्व्ह झालेले नाही आहे की इंडस्ट्रीयल एरिया MIDC जर असता तर एक सिक्युरिटी राहते आम्हाला की आम्ही सेफ आहोत. आम्ही कमर्शियल लँडवर आमचे उद्योग उभारले, तेही रेंट ॲग्रीमेंटवर, तर जमीन ही खूप महाग आहे आणि जमीन लहान उद्योजकांसाठी किंवा नवीन उद्योजकांसाठी लँड परचेस करणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे. तर लँड परचेसिंग ही बाब जर आपण फोकसमध्ये घेतली तर MIDC ही शहाद्यात येणं गरजेची आहे आणि त्याच्यामुळे नवीन आमच्यासारखे नवीन तरुण आणि छोटे उद्योजक हे कोणता तरी नवीन इनिशिएटिव्ह घेतील आणि शहादा तालुका आणि नंदुरबार जिल्ह्यात उद्योगांना ही चालना चांगल्या मोठ्या प्रमाणात भेटेल व भरारी आपण देऊ शकतो. Thank you.